सो हे गाईस, सर्वांना आमचा क्रांतिकारी जय मित्रांनो, आज आमच्या सिमरनचं म्हणजे मेहंदीचा आज कार्यक्रम होणार आहे आणि मेहंदी लावण्यासाठी तिच्या बहिणी म्हणजे सर्व जेवढे तिचे सगळ्या मैत्रिणी मित्र सगळे बोलवलेले आहेत तिने.
जय भीम.
आणि आज आमची शिवानी म्हणजे शिवानी कुठे गेली माझी? ओय शिवो, इकडे.
इकडे.
इकडे ये. शिवानी मेहंदी काढणार आहे माझी. पार्लर म्हणजे ब्युटी पार्लरवाली मास्टरच आहे ती बघा. हाय कर ग. तर म्हणजे तिचं म्हणणं आहे का शिवानी मेहंदी काढत आहे त्याचे 5000 वाचले.
बरोबर आहे. पाच का जास्त बोल.
नाही, मेहंदीचे 5000 घेतात. तर मित्रांनो, आपली शिवानी पूर्ण तिचा उद्या पण मेकअप करणार आहे. उद्या हळद आम्ही तुम्हाला सर्वच कार्यक्रम दाखवणार आहेत, पण तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
हा, आतापासून आजपासून चालू करत आहे.
आज मेहंदी आहे, उद्या छोटी हळद.
परवाला मोठी हळद.
आज मेहंदी, हा.
मोठी परवा मोठी हळद, मग लग्न.
उद्या म्हणजे हळदीचा कार्यक्रम कसा राहील, हळद फोडायची आणि जाते दळायची सगळ्या.
बांगड्या वगैरे उद्या सर्व काही राहणार आहे.
उद्या बायका सगळ्या येतात.
बांगड्या भरणार आहेत आम्ही. आमची फॅमिली फार मोठी आहे. 300-350 आमचे घर असल्यामुळे जास्तच गोंधळ होतो, म्हणून आज जरा छोटासा मंडप इथे लावलेला आहे बांगड्यासाठी आणि मेहंदीसाठी सिमरन. तर आता शिल्पा आणि बबली, सुस्मिता, श्रद्धा सर्व येत आहेत.
सर्वांना आम्ही येत आहेत सर्व.
थोड्या टायमामध्ये सगळे येतात.
तुम्ही बघत राहा आणि आम्हाला फॉलो करा वेळोवेळी आणि
आमचे ब्लॉग बघत राहा.
तर चला, भेटूया नंतर.
तर बघा, आमची तयारी चालू आहे. मेहंदीचं मंडप लागलेला आहे.
ही बघा मेहंदी पूर्ण हे कोण आहेत आणि सर्व नवरीला मी सांगितलं की सगळ्या जणीच्या याच्यामध्ये होतील, पण म्हणते नाही, याच्यामध्ये फक्त नवरीचेच होणार आहेत. बापरे, पहिल्यांदाच बघते मी एवढे कोण नवरीसाठी. तर चला, आम्ही घेऊन जात आहेत नवरीला याच्यामध्ये
मेहंदी काढण्यासाठी.
चला. या, इथे या, इथे लावा तुम्ही.
आपण
इथे लावा तुम्ही.
ये दादा. नाही, माझं नाही येतो. कोणाचं फोन? सिमरनचं आहे का?
कॉफी आहे का?
बघा काढतो.
तर या ग, या सगळ्या या. विद्या ये आणि आक्के तुम्ही लावा ग हळदी कुंकू घ्या आता.
पाच जणी लावा गं.
स्टूल नाही का?
नाही बाई, जरा.
घे बाई.
इथं लावायचं असं वरती.
नाही नाही, काय नाही, टिकलीच्या खाली असतं.
शिल्पन ते नाही ना आले अजून, येते ना. असं नाही बाई, खुशी झाली का काय?
मग.
मावशीचं लग्न आहे.
चल बाई, या.
तुम्ही लावशाल का का?
शिवांना लावायचं असतं बा.
काय नाही होत.
कुंकू लावायचं असतं.
लाव.
वरती टिक्का लावले असा.
कुंकू म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान आहे.
हा,
घे.
पोरीची.
1, 2, 3, 4, 5, 6.
काय नाही होत बाई, एक झाली ना साथी दुर्पदा.
ती बाई धुरपत आता.
झाली, लावले बाईने.
लावलं का?
बाईला लावलं ना.
सांची.
तर आता बऱ्याच आपल्या शिल्पा येत आहे.
तर गाईज, आता आम्ही थोडीशी रील्स शूट केलेली आहेत आणि आता आम्हाला मेहंदी लावायची आहे. तर सुरुवात करायची मेहंदी लावण्यासाठी. काय बोलते मम्मी?
तर गाईज, आता सध्याला नाही थांब. तर गाईज, तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं, सिमरनच्या मम्मीकडून सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर आज आमच्या सिमरन आणि तो चालू केलेला आहे आता, तरी पण पोरी अजून आल्या नाही, येतात थोड्या टायमामध्ये, शिल्पा, सोन्या, काय या सगळ्याजणी. तर बघा, तुम्हाला सगळा कार्यक्रम आम्ही दाखवू, तुम्ही बघत राहा आणि भरभराटून आमच्या करिश्माला प्रेम द्या आणि कमेंट करा, लाईक करा.
तुम्ही येऊ शकले तर तुम्ही पण या मेहंदीला.
बघत राहा.
हा, आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट करत आहेत.
आणि जे बघत असताना ते पण तुम्ही आमच्या लग्नाला या, कारण आम्ही तुम्हाला आज सांगितलंय.
आज मेहंदी आज मेहंदी आहे, 2 दिवस हळद, तिसऱ्या दिवशी लग्न, म्हणजे 27 तारखेला लग्न आहे.
27 तारखेला सगळेजण लग्नाला या.
तुम्ही पण लग्नाला या सगळेजण, माझ्या पोरीला आशीर्वाद द्या.
तुम्हाला सर्वांना निमंत्रण.
हा, माझ्या मुलीला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मी निमंत्रण देत आहे. माझ्या मुलीला आज तुम्ही लग्नाला या आणि आशीर्वाद देऊन जा. जरी तुम्ही कोणी बघत असताना जवळपासचे पालघर जिल्ह्यामधले सगळे तर येऊ शकतात.
मी लावलं नव्हतं ना, म्हणून लावलं. दादा ये, दिसलंच नाही.
अजून फुलं सजवायचे.
सांचीला खूप मस्ती करते आणि माझी मम्मी ना आजपासून रडायला लागली.
त्यांची एक गंमत सांगते. ते आल्या, सिमरनला मी साडी घालत होते, आल्या आणि मला सिमरनला बघून ना खूप रडायला वाटते.
नाही, म्हणजे काय झालं तिला?
रडली ती.
तुम्हाला परत रडायला येतंय का?
नाही, मग असं बोलले येते मला रडायला.
थोडंसं रडून घ्या,
बरं वाटते.
कारण तिने साडी घातली ना, तर मग मला कधीच रडायला येत होतं.
येऊन सांगता पण आहे का, सिमरन तू साडी घालते ना, मला खूप रडू येते.
नको फेकू एंजल.
खरोखर आता बरं.
आता नको रडू, आजपासून बघा रडायला सुरुवात केली आणि 3 दिवस बाकी
असंच व्हायलंय, ऑटोमॅटिकच व्हायलंय.
नाही, आई आहे ना, आईची माया आईलाच कळते, म्हणून आईच्या जीवाला लागतं.
सिमरन रडायला येत नाही.
आई आहे ना, काय करू?
आणि ती बोलते मला रडूच येते, मी काय कशी करू रडू?
तिला जेव्हा लग्नाचा दिवस असतो ना, तेव्हा तिला ऑटोमॅटिक येईल रडायला.
तेव्हा कळेल तिला.
नाही, मी लय कोशिश करते मी, पण ऑटोमॅटिक येईल असंच असंच पाहिलं
आता बहिणीच्या पण डोळ्यात थोडं थोडं पाणी यायला लागले.
किती काय इकडे कर.
सकाळपासून आज. एक हप्त्यापासून भांडते त्या तिघी जणी मला आणि आता रडत आहे.
आमचं रोज भांडण असतात. हा, रोज म्हणजे रोज तिचं माझं भांडण होतं. शॉपिंग वरून आम्ही हे गेलो घ्यायला, ते गेलो, काय ना काय राहतं. तिघीमध्ये पण आमचं भांडण होतं. पण आता आजपासून कळेल
काय दोनच दिवस
आजपासून याला समजून आहे सिमरनला, हिला करिश्माला, शिवानीला, कारण तिच्या संग सदा सकाळ भांडत राहतात, काही ना काही काही ना काही काढून सरी चालूच असते.
आणि तिला पण कळेल, सिमरनला पण.
पण आज मेहंदी तर खरोखरच आज वाटायला आज काहीतरी घरात
बहिणी रे वाटलं आज लग्न घर आहे आणि डोळ्यात पाणी येतं तेव्हा फील होतं एक का आईच्या डोळ्यात पाणी.
मंडप टाकल्या टाकल्या
चल चल चल, स्टार्ट कर लवकर, टाइम झाला.
मंडप टाकल्यावर
माझी लहानपणाची म्हणजे बेस्ट फ्रेंड आहे. लहानपणापासून आम्ही दोघं एका स्कूलमध्ये होतो, एका कॉलेजमध्ये होतो का ग?
आणि 2-2 महिन्याचा फरक आहे.
कॉलेज नाही, पण कंटिन्यू सोबतच असतो. आणि माझ्या लग्नात 1.5 वर्ष झालं. माझ्या लग्नाच्या दिवशी सिमरन खूप नाराज होती, म्हणजे <laughs> मी तिला तिला सोडून जात होते त्याच्यासाठी.
ते 1.5
असं नाही माझं लग्न होत होतं म्हणून नाही.
आज मी नाराज आहे बघा, मला लाज
आणि आज मी खूप खुश आहे. माझ्या मैत्रिणीचं पण लग्न होतंय, कारण की मी एकटी म्हणजे निघून गेली होती. आमच्या चार ग्रुप, आमचा 4 जणींचा ग्रुप होता, त्याच्यामधून मी एकटीच बाहेर होती खूप दिवसापासून. आज सिमरन पण जाईल, त्याच्यामुळे मला जास्त खुशी होते.
बापरे,
आणि सिमरन खरंच सिमरन खूप चांगली आहे.
म्हणजे माझ्याकडे कर ना म्हणजे.
तिचा संसार पण खूप चांगला होणार, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
अरे बाप.
शुभकामना आहे म्हणजे. हा,
हा, खूप खूप शुभेच्छा.
होत असते.
तर गाईज ती काय बोलते माहितीये का, त्यांचा 2-2 महिन्याचाच फरक आहे विद्याचा आणि सिमरनचा. हा 2च महिन्याचा फरक आहे.
आता झाली मेहंदी काढायला सुरुवात. खूप लेट आली ग तू.
हो ग, उशीर झाला मला. उद्याची तयारी करायची होती सगळी.
सगळे बिजीत वाटते.
शिल्पा राहिली अजून.
सगळे बिझी.
उलटा होते ना लाईव्ह जाईल तरी पण.
दुसरीकडे
काय म्हणतात का, काय म्हणतात?
थोडं क्रॉस लावला, उलट्या हाताने लावलं.
हो, उलट्या हाताने लावलं ना तिथे. हो हो, तुला पण देते. ए, त्यांना मेहंदी दे शिवानी एक एक सर्वांना.
म्हणून तुम्ही देताय.
तर कोण आणलेत भरपूर, कारण की सर्वांना द्यायचे. तिथे तुम्हाला हो, तोंडाला लावायचं का पूर्ण पाहिजे?
मला वाटलं पूर्ण पॅकेट देताय तुम्ही. एक एक कोण मध्ये कोण कोण लावणार?
परत बोल.
परत बोल. एक त्यांना दे,
नाही, तुम्ही तुमच्या हाताने देतात.
पाठवा, कारण की सर्वांना द्यायला लागतं. एकाला तर एक कोण बस झाला ना. हो बाबा,
शिवाय त्याची पिन काढली होती तू?
त्याची कसं एक एक देऊन हे बघ.
पण तुझं करिश्मा ताई, तुझं ते कुंकू नाही का, ते इकडे पण लागलं बघ.
हा एक. हा हा, अरे ते सांचीने लावले रे मला इकडे ना.
हम्म.
गेलं का?
गेलं.
सांचीने लावलं ते.
तर गाईज, सिमरनच्या मेहंदीला, हळदीला पण नाही, हळद उद्या आहे, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर मेहंदीसाठी बघा मला सिमरन बोलते हे खोल म्हणून, कारण की मी डायरेक्ट बोईसरमधून म्हणजेच मार्केट शॉपमधून डायरेक्ट मावशीच्या घरी आली आहे. आणि हा तुम्ही जे मांडव बघता आपल्या मेहंदीचा, तर आज आहे मेहंदी आणि मला खूप उशीर झाला आहे, कारण की माझी पॅकिंग, माझ्या परीची पॅकिंग, माझ्या आर्यनची पॅकिंग, त्यात खूप वेळ गेला. त्याच्यानंतर मी इकडे आली आहे आणि तिला हळद कुंकू लावल्यानंतर, करिश्माला हळद कुंकू लावल्यानंतर श्रद्धा माझ्या जोडीला आहे.
हाय गाईस.
तर बघा आमच्या अवतारावरून तुम्हाला कळेल आम्ही किती थकलो, कारण की मी डान्स प्रॅक्टिस, मी माझे ड्रेस सिलेक्शन, माझा घागरा सिलेक्शन, खूप वेळ गेला माझ्यात आणि माझ्या चार बहिणी, तीन बहिणीमध्ये खूप वेळ आमचा गेला.
किती झाली का मेहंदी?
मेहंदी काढत आहे आणि खूप छान खूप सुंदर मेहंदी.
बघा छान काढली मस्त.
आणि आपली मेहंदी काढणारी जी शिवानी आहे घरचीच आहे, आपल्याला दुसऱ्यांना पैसे द्यायचं काम नाहीये.
हो, मम्मी पण तेच बोलून गेली.
<laughs> मम्मी पण तेच बोलली, मला माहित नव्हतं तेच बोलली मम्मी.
हा हा, तेच बोलून गेली. मी ना भाकरी करत होती बाजरीच्या, तर जेवण बनवता बनवता आली आहे बाहेर.
बरं झालं आली आहे जेवण बनता.
हा,
आम्ही पण, आमचा पण जेवण राहिलाय, स्वयंपाक राहिलाय आमचा अजून बनवायचा.
मला आता तिला थोडी हेल्प करायची काढायला.
नको बाळा, तू नको करू.
<laughs>
आणि गाईज, मी उद्या मेहंदी काढणार आहे, आज नाही काढणार मी.
तुला कसली हेल्प हेल्प
पायावर काढायची
ते रितिका येते.
येईल.
तुम्ही नका हेल्प करू, तुम्ही नका हेल्प करू.
घागरा घेतलाय, चप्पल घेतले, कानातले घेतले.
तुम्ही मेकअप करा, खात पीत बसा, लेकराला चारा.
सांग ना मावशी, इयरिंग, कानातले, नेकलेस, सँडल,
बोल बोल
बघा नवरी काय बोलते तर.
शूज, चप्पल.
बोल. मी हिला बोलली मी जेवण बनवून लगेच येते, तर माझ्यावर ना अशी रागवायला लागली आहे. बोलते की तू मम्मीला काम करू लाग. मी काय करू, माझं घर पण इकडेच आहे, मम्मीचं पण इकडेच आहे, मला तिकडे पण जेवण बनवायला लागतं. नाही बनवलं तर तिखट खात नाही आमच्या घरचे.
ते आजचा विषय सगळा कट कर, आज आपण मोजकेच लोक आहेत, उद्याच तू सिलेक्ट कर.
हा
उद्या एवढे पाहुणे वगैरे येणार आहेत घरी.
हो, उद्यापासून तर यायला लागेल मला, करायला लागेल हेल्प.
तुला कमी टेन्शन, मला जास्त टेन्शन आहे माझ्या घरचं.
<laughs>
आमच्या घरी तर भरपूर आहे.
म्हणजे पाहुणे आल्यावर खूप काम असतं. काय बोलते परी? बोल.
परीला विचार, रडत होती मगाशी ब्लॅक ड्रेस साठी.
का ग,
माझ्याच पाहिजे होता.
ब्लॅक कलरचा घेतलाय का तू?
नाही,
नाही, ब्लॅक मी नाही केला सिलेक्ट, आणि मी तिला केला एकदम भारी, एकदम छान वाटणार, प्रिटी एकदम
मग ब्लॅक कलर नको ना, कशाला ब्लॅक कलर ना ग?
मम्मी रॅम्बो काय घेतले.
हा मग छान वाटेल तोच.
रॅम्बो कलरचा घेतला. पण ती बोलत होती मम्मी मला अजून एक्स्ट्रा मध्ये घे श्रुती दीदीच्या लग्नाला.
बाप, आपण टाइम आहे ना अजून.
टाइम एक महिन्याचा, आपण काहीतरी करू म्हणली.
हा मग घेऊ परत एक.
सिद्धांत बघ मागे कसा गपचूप बसलाय, त्याला एवढं वाकडं कुंकू कोण लावलं एक साईडला.
पुसलं त्याने वाटत. तर बघा रितिका पण आली आहे. खूप बरं झालं रितिका आली म्हणून, खूप बरं वाटलं. आणि मी त्यांना थोडी थोडी मधून मधून हेल्प करते, बाकी दोघीच जणी काढते. एका हाताची झालेली आहे बघा, दाखवू का? बाकीची बाकी राहिली अजून. किती टाइम लागतो काय माहिती अजून.
शिवानी माशी पण करायली. बघ तिकडे जरासं.
असं कसं हात ठेवलं सर? चालू आहे दादा. अजून जेवण पण आम्हाला बनवले, मी जेवण बनवून आलेली आहे, पण खायचं बाकी आहे.
आणि खायची पण घाई झालेली असेल.
नाही नाही, खायची घाई नाही झाली. आता कसं उठूया दोघी, मला काय खाऊ देणार नाही.
आम्ही उपाशीच आहेत. तिला खायचंय.
किती वाजले आता?
9:30 वाजले.
किती वाजतात काय माहिती आता. तर बघा दोन्ही हाताची झालेली आहे मेहंदी, म्हणजे पुढून झाली आहे, पाठीमागे राहिली आहे.
मागं राहिली.
नाव बघा, दाखव नाव. सिमरन
शिवानी मासी, शिवानी मासी,
नाव शोधतेत नाव तसं.
सिद्धार्थ. नाही, आमचं नाव लगेच दिसतंय. <laughs> असे कर ना दोन्ही हात
शिवानी मासी, हे तोंडाला लाव एक.
सरळ ठेव ना.
असं असं कसं कसे कसे
हा
आपण नाही येते संकोरांना.
बोल असं.
बघा मस्त वाटत आहे मेहंदी, एकदम छान.
लावू का शिवानी मासी? नाही, लावू.
बघ थोडीशीच राहिली पायाची, अजून एक पाय राहिलाय, पाठीमागे दोन हात राहिलेत. किती टाइम लागतो आता काय माहिती, किती टाइम लागेल का तरी पण शिवानी?
तरी पण आम्हाला 12 12:30 वाजता.
हा ना, 12 12:30 वाजता बघा.
बोलले होते एक पाय सोडून.
तर आता मी जाते, जेवलीस का?
लय भूक लागली.
आता मी जाते जेवायला, हे लोक काढताय थोडीशी,
हलू पण देत नाहीये ते.
तिला हलू पण नाही देत. जाऊन जेवण करून येते मग भेटू.
बोलले. जा जा, तुम्ही जेवण देऊन या, जेवण पण या.
तर बघा किती मस्त. हो चाललंय. मी हे मेहंदी दाखवते ना पायाची एकदा.
कशाला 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 काय करायचं?
बघा आता मस्त चिकनची भाजी बनवलेली आहे मी. आंबा कापलेला आहे, कांदा. आता खाऊया आपण. ग्रेव्ही जास्तच बनवली कारण
अरे ते बाहेर पण लोक त्यांना पण द्यायचे ना ग. ते पण खातील ना.
ग्रेव्ही जास्त बनवली कारण की शिवानीला सिमरनला एकदा विचारते, त्यांना पण देते नेऊन, पण त्यांना मी बोलली पण ते बोलले आम्ही मेहंदी झाल्यावरच मगच जेवू, आता काही येत नाही जेवायला ते. तर लग्नाच्या घरी ना असंच असतं, ग्रेव्हीकडे जास्त लक्ष नका देऊ. कोणी पण येत राहतं ना, मग कमी नाही पडलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला असं बनवावं लागतं. याच्यामध्ये भाकर चुरून खाल्ली तर मस्त लागते.